పనిపస <laughs> हिंदुनाथ सरदार सड सेनापती बाळासाहेब ठाक रे यांचा विजय असो बाळासाहेब ठाक रे यांचा विजय असो बाळासाहेब शिवाजी महाराज की जय भवानी जय भवाय भरत वंदे वंदेद्र सरकरे यांचा हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा तुमच्या स्वप्नातलं जे स्वप्नातलं ज्या विचाराच्या ज्या तुमच्या भूमिका होत्या <coughs> त्या साहेब सतरा नोव्हेंबरचा पुण्यतिथीचा दिवस आपला आपण गेला त्यावेळेला आम्ही अतिशय जड अंत करणारे शिवाजी मार्गला आलो होतो आपण आम्हाला विशेषतः मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये ताकद दिलेली आहे ती आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची हो आहे साहेब छत्रपती शिवरायांना तुम्ही व्यासपीठावर आणून खर तर उभ्या महाराष्ट्राला एक वेगळा पायंडा घालून दिला छत्रपती शिवराय आपला आनंद दैवत परंतु त्यांच्या मनात कधी स्वराज्यातला स्वराज्य करण्यासाठी तुम्ही केलेली धडपड अखंड हिंदुस्थानाने पाहिलेली आहे आणि त्या धडपडीमध्ये तुमच्या सतत त्याने शिवसेनेकांना सांगणं होत कि आपला ऐंशी टक्के समाजकारण महत्वाचं आहे राजकारणामध्ये वीस टक्के ठीक आहे पण तुमचा वारसा घेऊन साहेब या शिवजन्मभूमीमध्ये मी काम करतोय अनेक वर्ष आणि त्या सामाजिक बांधलकीची मी जबाबदारी स्वीकारलेली आहे साहेब रजला गाजलेचा हात कधी सोडणार नाही आणि सोडणार पण नाही विचारधारेवर साहेब आयुष्याची मी माती केलं केलं करेल परंतु मात्र माझ्या विचारधारेशी मी कधी पडताना करणार नाही आणि केव्हाही आणि कुठेही सर्वसामान्य जात सोडणार नाही साहेब ना आज ना या पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हिंदुस्थान आणि अखंड महाराष्ट्र तुमच्या विचाराचा पाय काय साहेब त्यागाने आम्ही आमचं आयुष्य घडवलं आणि तुम्ही सुद्धा कधी सत्तेच्या खोर्चे बसले नाही साहेब तुम्ही अनेकांना खुर्चीवर बसवलं आणि समाजाची सेवा करायला शिकवलं हो छोट्या छोट्या घटकांना तुम्ही सन्मान दिला साहेब आणि मी आज वचनबद्ध आहे जी जबाबदारी माझ्या खात्यावर आहे ती जबाबदारी सदैवाही सर्वसामान्य स्वप्नातली पूर्ण करेल आणि ह्या महाराष्ट्राच्या असलेल्या गतिमान व्यवस्थेमध्ये माझ्या तालुक्याला किंवा माझ्या समाज व्यवस्थेची जबाबदारी माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य नाळ मी कधी तोडून देणार नाही कितीही मला संघर्ष करायला लागला पण मी माझं काम कधी थांबलं था, नाही ते थांबणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा नामस्मरण करेल आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराचा या स्वराज्याला स्वराज्य करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आपल्याला मानाचा सा मुद्रा साहेब आपल्याला मानाचा सा मुद्रा छत्रपती शिवाजी महाराज की जय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय वंदनीय Thank <laughs> you.